नमस्कार. आज अ, आपल्या महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत या ठिकाणी कॅन्सर व्हॅन आलेली आहे आणि आज अ, मोरगाव या ठिकाणी अ, त्या शुभारंभ होत आहे. तर अ, आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनेक लाभार्थ्यांनी याचा जास्तीत जास्त लाभ घ्यायचा आहे का आणि आज आपल्या दोडामार्ग तालुक्यातील मोरगाव या ठिकाणी अ, कॅन्सर व्हॅन आलेली आहे आणि या कॅन्सर व्हॅनमध्ये तीन मुख्य प्रकार म्हणजे गर्भाशयाचा कॅन्सर, त्यानंतर स्तनाचा कॅन्सर आणि तोंडाचा कॅन्सर म्हणजे मुखाचा कॅन्सर असे तीन प्रकारचे जे कॅन्सर आहेत त्याची तपासणी होणार आहे. आणि ती तपासणी करून घेण्यासाठी आपल्या दोडामार्ग तालुक्यातील लाभार्थ्यांनी जास्तीत जास्त याचा लाभ घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता सुरुवात झालेली आहे आणि अनेक अ, लाभार्थी आता आलेले आहेत या ठिकाणी. तर खूप सुंदर असं महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत कॅन्सरचे जे प्रमाण वाढतं आहे आणि त्या अनुषंगाने पहिलं जर लवकर निदान झालं तर कॅन्सरचं जी स्टेज असते किंवा कॅन्सरचे जे वाढण्याचे प्रमाण असतं ते कमी होतं, त्यासाठी आज एक अ, निदान केलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता या ठिकाणी कॅन्सर व्हॅन आपल्या ठिकाणी आलेली आहे आणि अनेक असंख्य लाभार्थ्यांनी याचा लाभ घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला जर कॅन्सर असेल किंवा त्याची काही सुरुवात असेल तर ती आपण ट्रीटमेंट घेऊन बरी होऊ शकतो. आणि त्यासाठी सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत ही म, एक कॅन्सर व्हॅन पूर्णपणे आपल्या जिल्ह्यामध्ये पूर्ण चालू झालेली आहे. आणि आता त्याचा दोन ठिकाणी म्हणजे आपल्या दोडामार्ग तालुक्यामध्ये अ, साटेली भेडशीमध्ये पण असंख्य लाभार्थ्यांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. आणि आता आपण मोरगाव या ठिकाणी पण तुम्ही बघणार आहात की कशा प्रकारे ते लाभार्थी येत आहेत. तर अ, बऱ्याचशा लाभार्थ्यांनी त्याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
प्राथमिक आरोग्य केंद्र मोरगाव या ठिकाणी सकाळी आठ वाजल्यापासूनच लोकांनी हजेरी लावली होती. कॅन्सर व्हॅन म्हणजे नक्की काय असणार हे पाहण्यासाठी आमच्या स्टाफने पण या ठिकाणी पहिल्यांदा गर्दी केली.
अरे सावंत.
फोटो सेशन झाले.
नाही, मी बाजूला होतो. आणि कोकणचे रायडर आणि कोकणची झुळक.
आता आपण उद्घाटनाचा कार्यक्रम पाहूया. चला तर.
प्राथमिक आरोग्य केंद्र मोरगाव या ठिकाणी शुभारंभ होत आहे. अ, केंद्र सरकार, महाराष्ट्र राज्य तालुका आरोग्य अ, अधिकारी कार्यालय दोडामार्ग या सर्वांच्या वतीने आजच्या आपल्या कर्करोग अ, शिबिराच्या अ, उद्घाटनास सुरुवात होत असून आपण या ठिकाणी अ, जे अ, लाभार्थी आहेत, आपले कर्करोगासंबंधित जे लाभार्थी आहेत त्यांची अ, तपासणी करणार आहोत. Prevention is better than cure असं म्हटलं जातं आणि याच आधारे आपण अ, लाभार्थ्यांना अ, वेळीच अ, निदान करून त्यांच्यावर योग्य उपचार व्हावे हा या व्हॅन मागचा उद्देश आहे. आणि त्या उद्देशाने आज आपण स- सर्वजण आपल्या जे कार्यक्षेत्रात, मोरगावच्या कार्यक्षेत्रात येणारे जी लाभार्थी आहेत यांची आपण तपासणी करणार आहोत. यापूर्वी आपण साटेली भेडशी या ठिकाणी सुद्धा चांगल्या प्रकारे तपासणी लोकांची केलेली आहे. ग्रामीण रुग्णालय दोडामार्ग या ठिकाणी सुद्धा आपल्या मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. तर अ, या त्याच या कार्यक्षेत्रातील लाभार्थ्यांची आपण तपासणी करणार आहोत. जे लोक आपल्याकडे काही अ, तपासणीनंतर उपचारासाठी पुढे पाठवायचे आहेत त्यांच्यासाठी आपण संदर्भित करणार आहोत, त्यांचा पुढील उपचार करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर त्यांना आपले जे आयुष्यमान भारत कार्ड यामार्फत सेवा देण्याचा सुद्धा पूर्ण प्रयत्न करणार आहोत. त्याचा सुद्धा समजा आयुष्यमान कार्ड नसेल तर त्याचं सुद्धा आज आपण या ठिकाणी काउंटर लावलेलं आहे. तिथे कार्ड काढून कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले अ, माननीय सरपंच अ, संतोष आहिर साहेब, संतोष आहिर साहेब यांचं मी माननीय तालुका आरोग्य अधिकारी मॅडम अंधारी मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं. त्याचबरोबर माजी जिल्हा परिषद उप उपाध्यक्ष एकनाथ आडकडे साहेब यांचंही स्वागत माननीय मॅडम यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर माननीय जिल्हा परिषद सदस्य सौ संपदा देसाई मॅडम यांचंही मॅडमनी स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर मसूरकर सर यांचं स्वागत गोरड सर यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर कळणे सरपंच अजित देसाई सर यांचंही स्वागत गोरड सर यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अंधारी मॅडम यांचं स्वागत गोरड सर यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. डॉक्टर गोरड सर यांचं डॉक्टर गोरड सर यांचं स्वागत ऐनापूर भाऊ यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. डॉक्टर डॉक्टर झाकोरकर सर यांचंही ऐनापूर भाऊ यांनी स्वागत करावं असं मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर तालुका कार्यालयाचे कर्मक भाऊ यांचं स्वागत मुंडे भाऊ यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो.
तालुक्याच्या वतीने प्रतिनिधित्व आमच्या मुंडे भाऊनी करावं त्यांचं स्वागत. तालुक्याचे सगळं स्वागत करावं.
त्याचबरोबर जिल्हा स्तरावर उपस्थित असलेल्या सावंत सिस्टर, दळवी सिस्टर यांचंही स्वागत साधना सिस्टर यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. क्षीरसागर सिस्टर, सावंत सिस्टर यांचं स्वागत सिस्टर क्षीरसागर सिस्टर यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर समुपदेशक मोहिते सर यांचंही स्वागत मुंडे भाऊ यांनी करावे असं मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर आपले व्हॅन आहे, या वाहनचे चालक यांचंही स्वागत डॉक्टर गोरड सर यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो.
नाही तर पुढे जात नाही.
हो.
तरी जर जास्त प्रयत्न करतो वरतीपर्यंत चांगलं होईल.
येस.
तपासणी इकडेच होतली.
हो, इथे. होय.
दुपारनंतर लोकांची तुडुंब गर्दी या ठिकाणी आपणास पाहावयास मिळाली आणि त्यासाठीच आम्ही बसण्यासाठी व्यवस्था म्हणून अंगणवाडी या ठिकाणी केली होती आणि त्यावेळी आरोग्यविषयक मार्गदर्शन करण्यात आले.
पाच लाखापर्यंत तुम्हाला मोफत उपचार मिळणार आहे. प्रति वर्ष प्रति कुटुंब पाच लाखापर्यंत त्याच्यामध्ये सगळ्यांना तो लाभ मिळतोय. त्यामध्ये त्यासाठी तुमचे कुठचे जरी ऑपरेशन असेल त्यावेळी तुम्हाला गरज असते पैशांची, बरोबर ना? आणि त्यासाठी पाच लाखापर्यंत तुमची तिथे मदत होते. म्हणजे तुमचं जे ऑपरेशन आहे जर ते एक दीड लाखाचं असेल तर तो दीड लाखापर्यंत त्यांना मदत मिळते. मेन म्हणजे किडनी स्टोनचं ऑपरेशन असेल, बायपासचं ऑपरेशन असेल, ही मोठी जी ऑपरेशन असतात ती त्यामध्ये होऊन जातात. म्हणजे आज बाजूला एक काउंटर असतो आरोग्य मित्र म्हणून. तुम्ही तपासणी केल्यानंतर तुम्हाला जर ऑपरेशन सांगितलं एखाद्या वेळी तर त्या आरोग्य मित्राशी तुम्ही संपर्क करायचा आहे. ते आधार कार्ड ते घेऊन तपासणार आणि त्यानंतर तुमचं ते लॉग इन करून वगैरे बघणार आणि तुमची जर ते योजनेमध्ये तुम्हाला लाभ मिळत असेल तर ते तुम्हाला सांगणार आहे. तर एकंदरीत असा आहे आयुष्यमान भारतचा फायदा आहे. त्यामुळे तुम्हाला एका वर्षात म्हणजे एका वर्षात जर एक एखाद्या घरातल्याचं ऑपरेशन झालं असेल तर ते तिथे एक दोन तीन लाख रुपये संपले असतील, बरोबर, त्या योजना ऑपरेशनसाठी. मग पुढच्या वर्षी परत जर तो एखाद्याला ऑपरेशन लागलं तर तुम्हाला पाच लाख मिळायला पाहिजे. मग तशी ती योजना सुरू झालेली आहे. म्हणजे दरवर्षी तुम्हाला पाच लाख रिन्यू होणार आहे. म्हणजे असं नाही की एकदाच पाच लाख वापरले तर ते संपणार असं नाही. दरवर्षी तुमचे ते पाच लाख रिन्यू होत जाणार आहे. यामध्ये कुठचाही इतर कंपन्यांचे विमे वगैरे असतात, तिथे कुठचाही विमा नसतो. आपण लाभार्थी म्हणूनच आपल्या सर्वांना तिथे त्याचा फायदा मिळतो. त्यामुळे हे पी एम जे वायचं कार्ड आहे ते जास्तीत जास्त तुम्ही म्हणजे तुमच्या आजूबाजूला जे लोक असतील त्यांना पण सांगा. आणि
संध्याकाळी पाच ते साडेपाच पर्यंत लोकांची गर्दी अशाच प्रकारे या ठिकाणी होती आणि साडेपाचशेच्या पेक्षा जास्त आकडा हा क्रॉस झाला होता. तर आजच्या या कॅम्पचे खरोखरच उद्दिष्ट दोडामार्ग तालुक्यातील लोकांनी याचा जास्तीत जास्त लाभ घेतला. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कोकणचा रायडर यूट्यूब चॅनल.